नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, या भत्त्यात केली मोठी कपात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. देशभरातील केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे केंद्रातील सरकारकडून नुकताच एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या ड्रेस अलाउन्स संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून या निर्णयाचा देशभरातील लाखो कर्मचाऱ्यांना फटका बसणार असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान आता आपण केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या ड्रेस भत्त्यासंदर्भात सरकारने कोणता निर्णय घेतलाय आणि याचा कर्मचाऱ्यांवर काय परिणाम होणार याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सरकारचा नवा निर्णय काय सांगतो? वित्त मंत्रालयाने मार्च दोन हजार पंचवीस मध्ये ड्रेस भत्त्याबाबत एक नवीन आदेश जारी केला आहे. या नव्या आदेशानुसार आता जुलै दोन हजार पंचवीस नंतर नियुक्त होणाऱ्या नवीन कर्मचाऱ्यांना ड्रेस अलाउन्स प्रो रेटार पद्धतीने दिला जाणार आहे. पूर्वीच्या नियमानुसार वर्षात कधीही नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्याला संपूर्ण वर्षाचा ड्रेस अलाउन्स दिला जात होता. म्हणजेच जर एखादा कर्मचारी ऑक्टोबर महिन्यात नोकरीवर रुजू झाला तरी देखील त्याला संपूर्ण वर्षाचा ड्रेस भत्ता मिळत होता. मात्र नव्या नियमानुसार आता कर्मचाऱ्याला फक्त त्याच्या नियुक्तीपासून पुढील वर्षीच्या जून पर्यंत महिन्यापर्यंतचे भत्त्याचे पैसे दिले जातील. उदाहरणार्थ, जर एखादा कर्मचारी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये नियुक्त झाला असेल तर त्याला फक्त नऊ महिन्याचा ड्रेस अलाउन्स मिळणार आहे, संपूर्ण बारा महिन्याचा भत्ता मिळणार नाही. नक्कीच नव्याने जॉईन होणाऱ्या कर्मचाऱ्यांना याचा मोठा फटका बसणार आहे. दरम्यान सरकारच्या या निर्णयामुळे नवीन नियुक्त होणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांच्या भत्त्यावर परिणाम होणार आहे. हा निर्णय अधिक संसा संसाधनाची योग्य तऱ्हेने बचत करण्याच्या दृष्टीने घेतल्याचे सरकारकडून स्पष्ट करण्यात आले आहे. कोणत्या कर्मचाऱ्यांना किती ड्रेस भत्ता मिळतो? केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना पदानुसार ड्रेस भत्ता दिला जातो. म्हणजे ड्रेस अलाउन्सची रक्कम कर्मचाऱ्यांच्या सेवेवर अवलंबून असते. काही महत्त्वाच्या पदांवर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना वीस हजार रुपये वार्षिक भत्ता दिला जातो. जाणकारांनी सांगितल्याप्रमाणे army, navy, air force, C A P F, coast guard इत्यादी महत्त्वाच्या पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सरकारकडून वीस हजार रुपयांचा भत्ता दिला जातो. R P F, station masters, I C L S अधिकारी अशा पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना दर कर्मचाऱ्यांना दहा हजार रुपयांचा ड्रेस भत्ता दिला जातो. ट्रकमॅन, लोको पायलट, ड्रायव्हर्स या पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना वार्षिक पाच हजार रुपयांचा ड्रेस भत्ता मिळतो. धन्यवाद.